नमस्कार, माझे नाव समीक्षा अमोल शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डेकनमोहा. मी आज तुम्हाला समूहदर्शक शब्द म्हणून दाखवणार आहे.
आंब्याच्या झाडाची.
राई.
उंटाचा. लमाणांचा.
तांडा.
किल्ल्यांचा.
जुडगा.
केळ्यांचा.
लोंगर किंवा घड.
गवताची.
पेंडी किंवा गंजी.
चोराची, दरोडेखोराची.
टोळी.
द्राक्षाचा.
घड किंवा घस.
नाण्याची.
चळत.
उतारूंची.
झुंड किंवा झुंबड.
करवंदाची.
जाळी.
केसांचा.
पुंजका किंवा झुंबका.
खेळाडूंचा.
संघ.
गाईगुरांचे.
खिल्लार.
जहाजांचा.
काफिला.
दुर्वाची.
जुडी.
नारळाचा.
ढीग.
उपकारांचा.
संच.
काजूची, माशांची.
गाथन.
केसांची.
बट किंवा जट.
गवताचा.
भारा.
गुंजरांचा, गुरांचा.
कळप.
तारकांचा.
पुंज.
धान्यांची.
रास.
नोटांचे.
पुडके.
पक्ष्यांचा.
थवा.
पाठ्यपुस्तकांचा.
संच.
पुस्तकांचा, वह्यांचा.
गठ्ठा.
फुलझाडांचा.
ताटवा.
भाक भाकऱ्याची, रुपयाची.
चवड.
माणसाचा.
जमाव.
मेंढ्यांचा.
कळप.
वस्तूंचा.
संच.
विद्यार्थ्यांचा.
गट.
साधूचा.
जथा.
हरणांचा.
कळप.
प्रशांचा प्रवासांचा प्रवासांची.
झुंबड.
पालेभाज्यांची.
गड्डी.
पोत्याची.
थप्पी.
फुलांचा.
गुच्छ.
मडक्याची.
उतरंड.
फुलांचा. मुलांचा.
घोळका.
यात्रेवरूनची.
जत्रा.
वाघांचा. वाद्यांचा.
वृंद.
विमानांचा.
का ताफी.
सैनिकाचे ची.
पथक.
ताऱ्यांचा.
पुंजका.
प्रश्नपत्रिकेचा.
संच.
पिक पिकत घातलेल्या आंब्याची.
अढी.
फळांचा.
घोस.
बांबूचे.
बेट.
महिलांचे.
मंडळ.
मुंग्यांची.
रांग.
लाकडाची, ऊसाची.
मोळी.
विटाचा, कलिंगडाचा.
ढीग.
वेलीचा.
कुंज.
हत्तींचा.
कळप. धन्यवाद.